नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. ठरलं तर मगच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अर्जुनने आता सायलीला सुभेदारांच्या घरात प्रवेश करण्यासाठी आणले, पण त्याच वेळेला पूर्णाई म्हणत असतात की अर्जुन, आम्ही त्या सायलीला सून मानत नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो की पण ती आता कायद्याने सायली अर्जुन सुभेदार आहे आणि तिचा हक्क आहे ह्या घरामध्ये प्रवेश करण्याचा. त्यामुळे म मी असं ऐकलं आहे लहानपणापासून की माझ्या आईने आणि मम्माने आणि आजीने मला हे शिकवलं आहे की आपल्या बायकोच्या पाठीशी सदैव खंबीर उभं राहायचं असतं आणि मी तेच करतो आहे. त्यामुळे तुम्हाला सायलीला आतमध्ये या येऊ द्यावंच लागेल. आता असं म्हटल्यावरती सायली अर्जुनकडे पाहत असते. त्याच वेळेला अर्जुन आता स्वतःच्या हाताने माप ओलांडण्यासाठी सगळी तयारी करून तिला म्हणतो की चल सायली, आतमध्ये ये. तेव्हा आता कल्पना आणि पूर्णाईचा मात्र खूप जळफळाट झालेला असतो, पण त्याला कोणीही नाही अडवू शकत, कारण अर्जुन खूप चिडून असं बोलत असतो. फायनली आता अर्जुन आणि सायली दोघंही सुभेदारांच्या घरात आले. पाहत रहा ठरलं तर मग आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.